बाशा बाशा बाबा मामा मेकअप चालू आहे रे बाबा चाल लवकर मार्केट आला एक पोर पाहायला गेलं तर लेट झालो आपण माहिती ना तर ती पोर पळून गेली माहितीये कामा का? जरा मेकअप करू द्या ना आता तू असं करशील तर ती जर गेली दुसरी परत तोंडा पडावं लागला आपल्याला मामा हा एक पॅक उरेल उरे का तुमचं हा एक पॅक उरेल तुमचं तेवढा घेऊ का माझा तो पॅक मार्ग तू आता मग थोडीशी एनर्जी राहील ना अरे काय वागत मला लागेल संध्याकाळचाल राहू दे एनर्जी राहील ना मला बोलायला हा काही नाही सगळं बोलायल पोरा जाती नाही बोलले तो मामा आहे सांग तो मामा आहे सांग हा मामाच राहील बाबा एवढे एक हा राहते माझा दोन गेले निघून माझा काय करतो चल मग आवरलं माल आवरलंय का आवरलं तर चाल पो आता ते बाय मामा का दिस मी त्या दुकाळ्या का जायचं आपल्याला दुकाळी पार्टी ती दुकाळे पार्टी आपण सुकाळे ते दुकाळे वामल शंभर टक्के मग जमल दुकाळे आपण सुकाळे या असं काहीतरी लावू घेऊ व्यवस्थित मी नाही ते काल नाही तर काही पण नका रे काय ते मस्त येईन बिन करायची मस्त पैकी येईन नको आणि ते माथाड्या चादड आहे ना ते पुरी वा पुरी जो भाप डंगर आवळे बरे हा ते डंगर हा लहर आवळे तो असं व्यवस्थित बोलाय त्याच्याशी बर तुम्हाला इथं दाग पडला नाही माहिती एक दिवस भेटलो तर मला बाजारमध्ये ना तिला वाटे बाड्या सांगायचं मला वाटलं ते उखडलं आवरटे दिसते गाडते मला वाटलं उखडलं ते उखडल्या का आता जाई परत उखडणार नाही ते बरं मग मी काय मामा चालतो का माता हा माता काल वेळ करतो भाऊ चांगल्या कामाला <coughs> बरं आहे की चल मग भो दोन मामा वारले एकच दो आणि तिने तेवढं मधला राहिला अरे बा चंपू अरे चंपू

बर बर आता सगळ्या जगाला माहिती झालं तू माही तिसरी बायको बरोबर तुला पण माहिती आता आपल्या तिसऱ्या आपले त्यापुरीच लग्न करावं लागेल ना काढली मी पण लग्न करावं लागेल जन्म दोघांनी दिला ना दोघांनी कोणाकुन आणली तू तिला हा मग हा चल बोलो तिला बोलो बेटा वैशु वैशु काय ग मम्मी बाई इकडे जरा पप्पा काय बोलतात जरा बघ चार शहाण्याच्या गोष्टी सांगतात बाहेर ये अग मी मेकअप करायचा होता मला हे बघ साडी मिडी घातली आता चालली मी ते फंक्शन ऑलरेडी बस काय पप्पा आता पाय तुझं करायचं ना काय का लग्न हा मग मग आम्ही दोघं मिळून तुझं लावून देतो हो। पण माझा आता कोर्स बाकी आहे ना कशाचा कोर्स करत शिवण क्लासचा कोर्स लावलाय मी मनावऱ्याच्या घरी गेली का तिथं पॅन्ट शिवायचे त्याच्या तिथं करील ना ती कोर्स एक ये स्थळ येऊ हो राहिलं ना आज माहिती चांग... का चांगला आहे का हा चांगला आहे त्यांना बोलवलंय तुझ्या बाबांनी चांगला आहे का पप्पा ते बाबूरावचा माम ए बाबूरावचा काय म्हणतोय वाटतरावचा बाबुराव दिसतो मला माहिती कसलं स्थळ आणखी मागच्या सारखं स्थळ नको किती विचित्र होतं त्याला दात पण हा तुला दात शिकायचं काय अहो बघा ते दात पण

हा माता बस म्हटलं हा बाबराव बाबर का आपली एक दिवस बाजारात बाजारामध्ये भेट झाली तुम्ही काय ते शेळ्या शेळ्या हल पहिला बाजारात मला बोकडे घ्यायचा होता कारणाचा कार्यक्रम आता तेव्हा तिला आपली भेट झाली बस तेव्हा बोलता बोलता विषय काढला एखादी पोरगी आहे का काय मग तुम्ही बाहेर स्वतःची पोरगी काय <laughs> नाही ना? ही बायको ही बायको आहे ही पोरगी ते तुमची नाही आणली नाही मी बायको सगळे आली नाही का नाही आम्ही फक्त पाहायला आलोय पोरगी अरे बर ही तुमची बायको आहे का हा ही बायको आहे किती ही तुमची तिसरी तिसरीच राहू दे हा असं काय खाणं पिणं करतोय कोण मुलगा खबर मुलगा हा कोण तुमचा मुलगाच आहे बाचा

बर नाही बायकू हा तुक माल खात आहे तो आजू तो काय काय शिक्षण खूप मच्छर आहे म्हणून लावले का तुम्ही मच्छरामुळं सकाळी पाटीलय तुम्ही दुकाळेच द्या धुका सकाळी म्हणजे आपल्या व्यवस्थित जमत आहे लग्ना तर मग करायला काय हरकत नाही नाही आता नको मला काय एवढीच बस झाली तुम्हाला काय हो काय डोंगर पाया त्याला वाटतं महाराज पाहायला आले काय बरी झाली आता नको लग्न आता हे पोरीच लग्न करायचं एवढंच पोरीच <laughs> बोलतोय तो माझं नाही बोलत आहे पोरीच बोलतोय अहो पोरीच करू टाका म्हणजे तुला लग्न करायचं होतं काय अहो तो पुरी बद्दल बोलतोय मला कशाला करायचं तुम्ही आहे ना पप्पा माझ्याबद्दल बोलताय ते श्रवण यंत्र कुठे गेलं त्यांचं श्रवण यंत्र घाललेलं घाललेले घालातमध्ये ते, ते पप्पा तुम्ही वर घालले काना वर देऊन खाली करा हो ते कानात घालतात तोंडात नाही घालत बर मी काय ते बघा हा बाचाय आहे बा लाख नवरदेव नवरदेव हा शृंगारचा आहे हा शिक्षण किती झालं ग्रॅज्युएट म्हणतो केलं शाळेतून बीएससी हा एकटाच मुलगा आहे का मुलगीच कंपनी आम्ही तीन मामा होतो येतो का त्याच्या काय अंगात येतो घुमतो का नाही नाही ही घुमती

हा म्हणजे एक नंबरचा हां हां तो वारले अच्छा हां बरं आणि जो खालचा होता ना शेवटचा खाल तीन नंबरचा हा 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 वारला वार अरे वाईट झालं लय वाईट झालं कारण कायच आहे वय नसताना ते लवकर गेले हो ना वयणं झालेलं आहे असं अच्छा दोनच होते काय नाही तीन होते ना मग मधला मी राहिलो मधला हां मधला मामा बस एवढं एकच राहिलं मधला मग मीच का यायचं सगळं पाहतोय रे मधला मामा हा माझला मामा नाव तुमचं बाबरावचा कुठं होता वरचा गावाला होता आमच्या शेजारीच आणि खालचं खालचा खाली होता खालीच खाली हा पुरत पुरत वायला पुरत वायला हा पण त्याला नदीत जाऊनच खायला दिलं अहो तर गे आता नाही मात येत आहे त्याला तो गेला होता टायर पकडायला असं एक गाडी वाहून आली ती टायरा हा तो गेला होता पकडायला आणि त्याच्यात गेला त्या लोंडा वाहून तस तोंड्यात वाहून गेला तर सापडला सा सापडलाच नाही आम्ही धाव हे घातलं मग मग ते अशीच केली खालची फोटो फोटो घेतला असं त्यातळ मग आता काय करत मग माधला राहिला क्लियर अशी मौत केली मधला राहिला क्लिअर आणि मधल्याशिवाय पर्याय घ्यायचा त्याला बाप्पाच्याला बरोबर मधल्याशिवाय पर्याय का आता कोण पाहिजे मग पाऊर नोकरी काय करतो सांगाय काय करतोय पॉलिसी बर पॉलिसी कुठल्या कंपनी मध्ये एलआयसी पॉलिसी काढतो एलआयसी आपण काही ना चांनी चंपा कंपनीच्या कंपनीच्या पॉलिसी आहे या कंपनी नाय प्रोडक्शन चंपणे हो चंपनी गावगाडा <laughs> ती चंप आहे ना ती, ती दलाली करते कमिशन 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 काय सुख आणि मेन जे आपला आहे ना कंपनी ती गावगाडा पॉलिसी ते प्रोडक्शन बायको नाही आणली आता बायकोला खायला लग्नाला राहील बायको आपली मस्त हा चांगलं दिसायला मामा मामा डोंगरेची नजर धन्य तू भाऊनी बायकोला डंगरे कस बोलतो मी चा प्यायला गेलो मला आवडली माझ्या लग्नाच बसले इथे तुम्ही काय बोलता चहा बारी बनव चा साखर टाकली नव्हती पण त्या दिवशी साखर नव्हती ना साखर नव्हती असे डोंगरे डोंगरे आले ना यांना ला गोड लागत राहत चापायला पाहत नसते मुलीला काही प्रश्न विचारायचे तर बरं आहे भाऊ विचारू का पुरेल नाव गाव विचारू बाई तो नाव काय ते वैशाली खंडेराव दुखाळे हा का शिक्षक काय झालं तुम्हाला माझं आता इंजिनिअरिंग ग्रॅज्युएशन कंप्लीट होती हो का मामा का किती तुला तीन माम आहे तुला तीनच आहे का तिने जिवंत आहे ना नाही एक गेला हा दोन आहे का बर आहे बर आहे कोणता गेला वरचा खालचा वरचा खालचा म्हणजे एक नंबरचा वार लागला तीन नंबरचा आणि दाटा मादारला मोठा एक नंबरचा गेला अच्छा मोठा जाणार असतो मग अगोदर अगोदर येईल राहतो तो गेला तो कसं काय वारला तो हो तुम्ही इच्या बद्दल काय करतय त्याचे मामाच तुला काय काय तिला काय दारू पिता काय हा ते एक माठड मला भाई दारूड मेलमेलते बरोबर आहे या दारूच ले लोक मरू राहिले हा त्यांचा लिवरच खराब झालं होता हा बरोबर तुम्हाला मुलीला काही येत नाही जेवण आता कुठे जॉब करते का तू नाही मामत पाहतो हा काय सगळं मदले मामत तावे देली बस मग तू मावशी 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 नाही माझ्या एकट्याची मावस आहे ना मावस आहे मावस खूप आहे मावस आहे मावस आहे मावस आहे मामाला पण लग्न करायचं म्हणजे मावस मावशी आहे तुला माला पण आहे का मावशी तुमच्या भावशीचे काय करायचं आम्हाला पोरीच्या घरा वच आम्ही धर्मा म्हण तुला साईनाचे भाताड एवढं केळदार झालं हा हा स्वयंपाकाच काय येतो बरा तर चांगलं आहे पण कधी कधी ना मीठ टाकून देते कधी कधी तेल जास्त टाकून देते दे हा वतं मागं पुढं बा काय नाही चोख बोल वचा त्रास झाला काही गोळ्या मिडल चलो तुला काही खा जा सटकेल जा जाऊ अहो नाही बरोबर नाही नाही विचारलं बाबा विचारलं बरं राहतो नाही का तंदुरुस्त आहे ती चांगली नाही नाही काय त्या गोळ्या नाही मला काय फिट भेट येत नाही जरा नाही नाही फेटे ते काय चालूंदा खबर चाललं चाललं काय झालं कशी पप्पा असं नाही सांगावं लागत हा दाबन नेत्रात असं नाही सांगावं लागत काय म्हणते असं नाही बोल म्हणे असं सांगू नको चालून दाखव चालून दाखव पालते पोर पाय काय पांजा खाली बस खाली बस खाली बस तू बस खाली बस खाली तुम्ही पोर की पाय पाय चालू चालू दाखवला तुमच्या पोर पहिले चालून दाखवायचं हे आता गेलं कलयुग या सत नाही मी चालून दाखवल्या उठ बर दाखव चाल ना चालून दाखवायला काय आम्ही का दरवर्षी पोरी पाहतोय काय मग मग आम्ही दररोज लग्न करून अरे असं गाईड दाखव ना पाहू घ्या कुड पवार कुलपत का कुठं काय काय माल दाखवा कुलपत म्हणजे थोडं हलून राहिलं काय हाल ते पोट म्हणजे पोट हाल तो श्वास घेतल्या पोटा तेव्हा नाही का, का काय डगरी गाडची पोट हालत पोट वाढलेलं नाही का अहो पोटा कुठे वाढेल दाखव बरं हे वाढलेलं नाही का पोट अहो माझा श्वास घेतला माझ्या पोट हालणारच आहे ना काय हे का काय नाही गाडची हा असं नाही आपल्याला नाही पटेल यायच मी म्हटलं काय तापलं त्याच तुम्ही म्हणता काय चांगले चांगले कुणा काय बरं पान लावता येणार नाही त्याला खाबर पण एवढं पोट आहे वाटलं चेटी घालणार नाही

तुला का चालून दाखवतो आपण तुम्हाला एक ऐकायला येत नाही वेगळंच काहीतरी पडपड करताय तुला पास कस काय केलं ऐकलं पोरगी पाहायला आलो का पंचायती करू एवढ डिसेंबर मी ते सांगते मामा ती आई काय कामाचं नाही गरज तिला

काय तू याला नाही तर रात्री काहीतरी घाला जाऊ द्या वर का लग्न या पुर पाय दाखव साठी आम्हाला ठीक आहे का पाच बोट सारखे आहे पाय रे बरे विशाल सारखे नसतं बोट कधीच काही अकरा राहते कोणता एक ती नळी टाकली ना त्यांच्या पायात नळी टाकली का ते स्टीलचा ऍक्सिडेंट झाला तो रॉड हा ऍक्सिडेंट मध्ये का रॉड टाक रॉड टाक असं जर काढता येईल तिथे गेल्या मला बी आहे एका याला टाकेल ना तिथं पाच सहा दोन चार पोरा वाज झालो त्याला तंगडच काढलं होतं अरे बघा ते साहेब तर आपल्याला सांगावं लागेल ना दोन चार पोरा बारा बारा केलं त्याला ते एवढं तगड काढलं होतं मार हा मग फाक गुंड पोरा त्याला चार पाच जण आहे परत चालू दाखवून छान आहे छान लेडीज तर चाललाच राहत विशाल तो पुरी कधी पाहिलं नाही काजूक बस ठीक आहे बस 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 बाबा सरक बाबा सरक आईशी चालत ती हां चालत ही व्यवस्थित चालत ती कधी मधी तिला कर बरं या बघा आता पोर पास आहे आम्हाला का पास आहे तुम्हाला हो हो चांगला आहे हो मरात आपण तारीख कधी ठरती लग्नाची अ हा एवढा वर्ष गेलं होतं पण पुढे ते वर्ष वर्ष आता काय तेच करा पोरका आता क्लास करते सांगा ते सांगितलं का पहिलं ते आपल्या घरी करू ते व्यवस्थित सांगितलं का काय तीन पोर आहे पहिले ते सांगितलं का

लग्न हो ये नाही तीन झाले ना लग्न करायचं ना अजून शांत राहा ना नेमकं पोरायचं करायचं का पुरीच करायचं लग्न पोरं लहान नाही एक बाळ ती जुळीत पोरं तीन हिला हिला पोर हा मी तुम्हाला तेच तर सांगत होतो तुम्हाला मी बोललो नाही का या बघ मी माय बकरी आणि या बकरीचे तीन पाठी हा मग मी ते नव्हतं सांगत मग तीन पाठी बोललो होतो ना पोरी येतील काय करतो बोल पाटक्यात घे हा म्हणून कोणा बस पळ तिकडे तिकडे घे तीन पोरक व्हायना सांग माता काय तुला तुला पोरा होता का नाही त्या तुला गरटाय पोर पास आहे पण ती तीन रेडीमेड कोण सांभाळते अरे मी का ये आमचं काय चाललंय अरे मी काय आहे माहिती तीन पोर आहे अरे लोकायला वता वता होती नाही तर झाले तिच्या योगा तिला तीन आणि परत लग्न जर केलं आम्ही आणि जर नाही तुला झाले मग काय करायचं याच्यावरच घ्यायचं बागून मात काय करणार आहे लोकांच्या पोर मानाव आता तुला गॅरंटी आहे तुला होतील म्हणून मग खबर नाही अरे काय सांगा त्यात काय पुरे जर काय प्रॉब्लेम नाही झाला काय झालं मग काय प्रॉब्लेमアスले ते पूर्व असतं का अरे तिला आता झाले मग तो कायून जर नाही झाले मग तो मला विचारू दे कन्फ्युजन झालं एक विचारू का झालं नाही एक विचारू का एक विचार का हा हे जे तीन पोर आहे यांचे बाप किती बाप किती म्हणजे म्हणजे एकच घरचे एकाच घरचे एकाच घरचे नाही पहिले दोन झाले ना आता पहिला तो दारूड्या निघाला

बर अरे माझी पोरगी चांगली आहे तीन पोरं तिला बाबरोबर तुमचं काय डोकं फिरलंय पप्पा तुम्ही येणे का सगळं माझ्या लग्न तोडून दाखल निघून गेले ते मग काय करायचं तुमच्या मोळास पाहून

पोरगी माझी चांगली सुशिक्षित आहे तुम्ही तुम्ही पोरांना मी सांभाळते तुम्ही पोरीला घेऊन जा पोरगी चांगली पोरं तुमची मी सांभाळ हा बी काय सांभाळते पोर मी मी सांभाळते ना मी सांभाळते तुम्ही गय। तुम्हा? <थे> तुम्हा। <coughs> तुम्हाला पोरसवर नाही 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 एवढीच आहे ना सांभाळते हा हा चालते याला कोण सांभाळेल जाग्राला ते इथेच बसलेले असते एकाच जागेवर त्यांचा काही प्रॉब्लेम नाहीये तर ते पोराला बोलवतात तुमचं नाव काय त्याचं जात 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 मी त्याला सांगतो जास्त जास्त सांगत त्याला जेव करू म्हणून आणि याला काय या करा डागराला भातामध्ये ना उंद्र्या जग औषध आण गोळ्या करा आणि याला घाला हा म्हणजे तुमचं हा डायरेक्ट सपोजाव दे तुमच्या पग उदरे अवलं घुस आहे मोठाले पाटू खा खायला खायला ठीक आहे पप्पा तुम्ही ना माझं लग्न तोडून टाकले माझ्यासोबत बोलू आता मी चालले निघून घरात तर मामा तुम्ही नाव येतो साध्या काय यांना गोळे बस जाऊ तर अरे तुझ्या जीव चाल आता कोर पाहतो

एक जागा एक जागा बसलाय खेदडगाडचा पोर काय करतील आपण काय करतो या घरला तुम्ही सुकाळे खाना आता चला ते पोराला सांगावं लागत म्हणली करू म्हणा